आता इथून आपण घरी गेल्याच्या नंतर लगेच एक देशाचं काम आले आपल्या हातामध्ये. काय काम आहे सगळ्याला माहिती आहे. लोकनिर्वाचन चालू आहे सध्या. लोकनिर्वाचन म्हणजे इलेक्शन चालू आहे. इलेक्शन चालू आहे, याच्यामध्ये आपण काय करायचं याच्याबद्दल तुम्हाला सांगण्याचा आम्हाला काही अधिकार नाही, कारण प्रत्येकाचा विचार स्वतंत्र असतो. पण प्रत्येकाचा विचार स्वतंत्र जरी असला, आम्ही कोणत्याही पक्षाचे प्रचारक नाहीत हे जरी खरं असलं तरी ज्ञानोबाराय तुकाराम महाराजांच्या वचनाचे, त्यांच्या शब्दाचे, त्यांच्या आज्ञेचे, त्यांच्या उपदेशाचे, त्यांच्या धर्माचे नक्की प्रचारक आहोत. आणि त्या दृष्टीनं आपल्या धर्माला अनुकूल पडणारी मंडळी, <clears throat> आपल्या संप्रदायाला अनुकूल पडणारी मंडळी, आपल्या मठमंदिराच्या संरक्षणाकरता अनुकूल पडणारी मंडळी, तीर्थस्थानाचं पावित्र्य सांभाळण्याकरता मदतशील असणारी मंडळी, आपल्या देवाविषयी आणि आपल्या देवालयांच्या विषयी आस्था असणारी मंडळी.